स्वातंत्र्य सैनिक सिद्धमप्पा फुलारी प्रतिष्ठान सोलापूर संचलित रुद्रशक्ती गुरुकुलची विद्यार्थिनी सृष्टी धानप्पा बिळीअंगडी हिनं रविवारी 11 ऑगस्ट रोजी सलग 10 तास 10 मिनिट 10 सेकंदसाठी लाठी फिरवण्याचा विक्रम केला आहे. तिच्या कौशल्याच्या विक्रमाची नोंद इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड आणि इंडिया बुक रेकॉर्डमध्ये झाली आहे. हा विश्वविक्रमाचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी नाईट कॉलेज इथं रविवारी सकाळी आयोजित करण्यात आला होता. सृष्टी बिळीअंगडी ही शिवकालीन लाठी फिरवणं या पारंपरिक आणि ऐतिहासिक खेळाचा विश्वविक्रम करण्यासाठी गेल्या एक वर्षांपासून सराव करतीये. रुद्रशक्ती गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष आणि प्रमुख मार्गदर्शक योगीनाथ फुलारी तसंच मुख्य प्रशिक्षक विवेक मिस्किन यांनी तिला मार्गदर्शन केलं. 13 वर्षांच्या सृष्टीनं आत्तापर्यंत अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय लाठीकाठीची स्पर्धा आणि त्याचबरोबर कराटे स्पर्धा खेळून विशेष प्रावीण्य मिळवलं आहे. सध्या सृष्टीचा सलग लाठी फिरवण्याचा सराव हा लाठी सराव केंद्राच्या प्रशिक्षणस्थळी योगीनाथ फुलारे यांच्या उपस्थितीत सुरू होता. सद्यस्थितीला ती 11 तास सलग लाठी फिरवण्याचा सराव करत होती. इयत्ता 7वीचा अभ्यासक्रम सांभाळत ती सोलापूरच्या नावलौकिकामध्ये भर घालणाऱ्या विक्रमाची नोंद तिच्या नावावर झाली आता.
नमस्कार, मी सृष्टी धनापा बेंगडी. माझ्या शाळेचे नाव राजर्षी शाहू माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. काल 8:15 वाजता मी चालू केले व 6:25ला मी थांबवले आणि काल मी 10 तास 10 मिनिट 10 सेकंड काठी फिरवण्याचा विश्वविक्रम केले व आता पुढंही करणार आहे. धन्यवाद.